अरे, सरांची थाळी आलेली आहे.
हा हा हा
क्या बात है.
वाव.
प्लीज मला काय विचारू नका आता, काय प्रश्न.
हा.
सरांच्या थाळीत गुलाबजाम पण आहे.
सर फारच काय काय
हो, नाती कुठेतरी निर्माण होत आहेत, माती बाजूला राहिली, आपण माती.
माती आपण खातोय.
माझे डोळे पाणावले पडले.
या ठिकाणी
Sir, tissue paper देऊ का?
tissue paper.
Tissue paper please please.
Please issue me tissue.
सरांचे डोळे पाणवलेले आहेत.
काय बोलली
Sir, as a
sir सर ठीक आहे
तू टिश्यू.
seniority म्हणून तुम्हाला अजून एक टिश्यू पेपर.
सर.
वा वा.
वा, कमाल.
काय मॅम, खाएगा खाएगा खाने वाला.
काय गा
थोड आणि ह्यो चित्रपट बघून भरभरून प्रतिसाद देवचो असा महाराजा.
होय महाराजा.
वय महाराजा.
गो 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 तुझ्या घोवाचं नाव काय, गो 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 तुझ्या घोवाचं नाव काय, घोवाचं नाव काय, घोवाचं नाव काय. भारी गाणं आहे ना, मला पण खूप आवडलं हे गाणं बरं का. तर हे गाणं आहे कुर्ला टू वेंगुर्ला या चित्रपटामधलं. तर नमस्कार मंडळी, मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त crazy foody ranjita. आज मी आली आहे लोअर परेलच्या समई रेस्टॉरंटमध्ये आणि इथे आमच्या भरपूर होणार आहेत गप्पा कुर्ला टू वेंगुर्ला च्या टीम सोबत. तर चला पाहूया कोण कोण आपल्यासोबत गप्पा करणार आहेत आणि आज आम्ही कोणता कोणता मेनू मागवणार आहोत. या या हो या. नमस्कार ताई, कशा आहात?
मस्त मस्त. नमस्कार.
नमस्कार. या आहे सुवर्णा मोहिते ताई, या समई रेस्टॉरंटच्या ओनर. एकदम ठणठणीत मजेत, व्यवस्थित सगळं चाललंय ना?
मजेत, एकदम मजेत. हो, व्यवस्थित चाललंय.
हा. आज आम्ही काय खाणार आहोत स्पेशल
आज काय खाणार?
बघू आता. सगळे आपले गेस्ट गेस्ट आले का आपले सगळे?
हो हो, सगळे वाट बघतायत रंजिता कुठे आहे.
रंजिता कुठे आहे? ओ, कुर्ला टू वेंगुर्ला पोचावचा असा. चला पटापटा वरती जाऊचा असा, जास्त उशीर काय करायचं नाही. चला. तर आपल्या भरपूर गप्पा तर चालू, पण मला असं वाटतंय की आपण या गप्पा कशाविषयी करतो हे सगळ्यांना कळायला पाहिजे नाही का?
हा,
हो, कशाबद्दल करतोय?
कशाविषयी झालं?
अरे मी नाही घातलंय, मी पण असं करून दाखवत आहे.
आणलंय
मी सगळ्यांनी
तर
आणलंय.
घातलेलं आहे, आणलेलं आहे, आणलेलं आहे.
आपला
धीर धर जरा, डोळे बंद कर.
द्या. ये
सरप्राईज, आपला चित्रपट येतोय एकोणीस सप्टेंबरला. कुठला?
कुर्ला टू वेंगुर्ला.
कुर्ला टू वेंगुर्ला.
मी ट्रेलर पाहिला, तर ट्रेलरमध्ये म्हणजे तेच वधूवर सूचक तेही दाखवलं आहे तुम्ही. म्हणजे त्याच्यामध्ये म्हणजे मुली नाहीच आहेत, सगळे मुलंच आले आहेत वर म्हणजे वधू पाहण्यासाठी. म्हणजे ते सगळं तुम्हाला म्हणजे कसं सुचलं की आपण हे असं दाखवायला हवं या सगळ्या गोष्टी?
सी, प्रॅक्टिकली तिथे ही सिच्युएशन आहे की कितीतरी सधन शेतकरी आहेत, मच्छीमार आहेत, पण ऍक्च्युली वधू मिळत नाहीये त्यांना. प्रॅक्टिकली तिथे असे अनेक मेळावे झालेले आहेत की जेव्हा सगळे फक्त मुलं आलेली आहेत आणि मुली फार कमी आलेत किंवा आले पण नाहीयेत.
हा
सो जी सिच्युएशन आहे तीच दाखवलेली आहे.
आउटस्टँडिंग. माझ्या करिअरमधली महत्वाची महत्वाच्या टप्प्यावर आणि मला कायम असं कोणी विचारेल जेव्हा भविष्यात तुमच्या स्वतःच्या आवडीच्या चार फिल्म सांगा तर कुर्ला टू वेंगुर्ला पहिली असेल.
हा,
फक्त रोल म्हणून नाही, ओव्हरऑल फिल्म म्हणून इतकी सुंदर फिल्म झाली आहे.
हम्म.
फिल्म खूप टच करते बघणाऱ्यांना, जसे मलाही करते. मी किती वेळा बघितले किंवा मी गाणं ऐकलं तरी मला असं वाटतं की मला स्वतःला माहीत असून जर इतकं भरून येतं तर जे पहिल्यांदा बघतील त्यांना ते किती भावेल.
कोकण म्हटल्यानंतर नाती आणि माती ह्या गोष्टी तर येतातच त्यामध्ये. म्हणजे ते असं वाटतं की नाही हे आपलं आहे काही, हे आपण जे काही पाहतो ते आपलं पाहतोय, हे पाहून खूप छान वाटतं.
Correct correct.
Swanandi काय म्हणाल?
अ, हे जे तू म्हणालीस ना की अ, ते पाहून आपलं असं वाटतं, ह्याचं सगळ्यात मुख्य कारण मला असं वाटतं की दिग्दर्शक आमचे विजय आणि अमरजीत सर, कारण त्याची ट्रीटमेंट जी आहे ना ती इतकी नॅचरल आहे की ती सिच्युएशनच विनोदी होती. तिकडे कोणी अम, ॲ, ॲ, ॲ करून विनोद करायचा प्रयत्न कोणीच नाही करत आहे, पण जे घडतंय ते इतकं हिलेरियस आहे की अ, त्यांनीच मजा येते.
हां,
आणि हिलेरियस आहे ॲट the same time आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात रोज असं घरी काहीतरी घडतच असतं की काहीतरी एक कोणीतरी सिरियस आहे पण दुसऱ्याचं असं काहीतरी विचित्रच चालू आहे ज्याच्यामुळे हे काय चाललंय माझ्या घरात असं आपल्याला वाटतंच ना. I think त्याचं अत्यंत सुंदर अम, आणि संवेदनशील डिपिक्शन कुर्ला टू वेंगुर्ला या फिल्ममध्ये.
माझं गाव राजापूर, विलिये विलिये माझं गाव.
राजापूर. हा, हम्म,
वेंगुर्ला हे सुद्धा माझंच गाव असल्यासारखं आहे, कारण माझी सासूरवाडी वेंगुर्ला आहे.
आपलंच गाव म्हणजे कोकणाचं. हा, अच्छा,
माझ्या बायकोचं गाव वेंगुर्ला.
अरे वा,
मग तर मज्जा झाली असेल चित्रपट करत असताना.
मजा म्हणजे मी सगळे नातेवाईकांनाच भेटण्याचाच वेळ गेला पण ते जवळीक आहे.
हो ना.
आणि आमचा चित्रपट असा आहे की मा- माती आणि नाती जोडणारा चित्रपट. त्याच्यापासून आपण लांब झालो, आपली नाती वेगळी झाली आहेत, आपली माती वेगळी झाली आहे. नाती कुठेतरी निर्माण होत आहेत, माती बाजूला राहिली आहे.
माती आपण खातोय.
आपण माती म्हणजे आम्ही शहरातच माती खातोय असं. आपली माती तिकडे असताना आणि जवळची माती असताना ती नाती आपण टिकवली पाहिजे.
हा हा
या या याशी संबंधित असा चित्रपट आहे.
वा, माती आणि नाती जोपासण्यासाठी मला कुर्ला वेंगुर्लाचं छान टी शर्ट दिलेलं आहे.
येस
मीही घालून घेते आता हे, बरोबर की नाही?
प्लीज
येस, घाल घाल घाल.
ये
वा, वा, वा,
क्या बात है.
चला आता कुर्ला टू वेंगुर्ला जाऊचा असा. चला
चला चला चला.
वेंगुर्ला.
बसने जाऊचा का ट्रेननी?
मी कशी
ट्रेननीच मजा येते.
अं, मासे मासे खाऊन जाऊचा.
माका हा
मासे खाऊचे असत हसत हसत.
हसत हसत.
पण सांभाळू ना, काटा लागतो नाही तर कशाने.
तुमको मुरझाने का
यांना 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 काटेवालेच मासे द्या, यांना काटेवालेच
हे परफेक्ट होता. नाही नाही, हा
नाही, मी नाहीच
मासे द्या.
आज आज नाही खाणार आहे ना.
खाणारच नाही ना. हम्म.
हा, अरे हा
ते फुल्ली व्हेज.
सर पहिल्यापासून
एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी झाली
काय
का पण कारण काय?
आई वारली, त्यामुळे आई वारली
काय काय कळलं?
आई
माझी आणि मग सोडून दिली नॉनव्हेज.
नॉनव्हेज सोडलं.
अच्छा, हा ते सोडायचं असतं काय ते.
कारण माझी आई खूप छान उत्कृष्ट नॉनव्हेज बनवायची.
त्यामुळे ती चव मला ठेवूनच द्यायची होती कायम.
आहे ग.
हो,
त्यामुळे परत नाही, मला कोणाचं चवन नकोच मला.
आई ग.
म्हणजे बायको पण छान बनवते, पण मी नाही खात.
आई ग, आई ग,
हा, पण काय, आईची आठवण, आईसाठी
आईची आठवण, आईसाठी.
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या.
येऊ द्या, येऊ द्या.
एवढं.
सरजी, तुम्ही मेन आहात या व्हिडिओमध्ये. आई आहे.
येस
आई आई हे
या या.
Thank you.
सगळ्यात महत्वाचं.
आता मेन कोर्स पण यायला सुरुवात
येस,
हो, मेन कोर्स पण येईल.
होईल. हो हो.
बोंबील फ्राय आलेले
माझे मुंबई आले, क्या बात आहे.
बोंबील फ्राय आलेले
बघा,
आहेत.
आहेत
या समयी या समयी यांचे महत्व खूप आहे.
सगळ्यात पहिलं सगळ्यात पहिला आयटम आलेला आहे
घे.
सगळ्यात आधी पहिला घास कोण घेणार?
पहिला पहिला मान तुझा.
दिग्दर्शकाचा.
बलवान माझा,
आणि सरांना बोंबीलच खायचे होते, विजय सरांना.
क्या बात आहे, वा वा वा, ठरवून आणले का?
आणि आम्हालाही खायचेच होते बोंबील. हं.
अरे खा, असं काही नसतं मान बिन.
असं नाही बघ ते काय आहे?
कसं लागतं?
कसं लागतं?
कसं लागतं?
काय आहे?
खा मेल्यानो खा, तुम्ही खा पहिल्यांदा, माझ्या पोटात दुखेल.
गरम आहे.
बरोबर.
नाही, आता पुढचं पण करायचं. हा चांगलं आहे.
खा खा, तू खा, मला नको, खा खा खा.
अरे सुरुवात सुरुवात कर, नंतर हे फडशा पाडतील.
झाला, हे बघा, पहिला डाव भूताचा खाल्ला, आता भूताने खाल्लं, तुम्ही खाता.
हा, संपला तो आता, संपला.
सुंदर, आउटस्टँडिंग, वा. रंजिता, मावर घ्या, मावर ताजं ताजं
हा, मावरा घ्यायला आलोय
तुम्ही पण
मावर.
आम्ही.
ए मावर.
घ्या, तुम्ही पण घ्या.
नाही, पण आज मी ठरवलंय, आज मी फक्त तुम्हाला खाऊ घालणार आहे.
मग आपलं शूटिंग कोण करणार? का?
हा नाही.
आज मी सुनील सरांच्या सोबत व्हेज खाणार.
हा, मग हे बघ.
त्यांना जोड पाहिजे ना, असं कसं त्यांना एकटा
का का?
नाही, बरोबर आहे, बरोबर
कसं सोडू मी?
आय
नाही
बरोबर आहे, बरोबर आहे,
ग,
नाही सर, मी तुमच्या सोबत.
अगदी बरोबर आहे.
हा
पण मनावर दगड ठेवून तू व्हेज खाणार.
नाही, मी खाऊ शकते, तुमच्यासाठी मी खाऊ शकते व्हेज आज.
ओके ओके
वा
आय ग, वा.
येस, आज सरांच्या सोबत व्हेज.
वा वा,
ओके.
हे चटणी पण छान आहे
तुमच्या या सर्वसमावेशक धोरणामुळे आज या समाजाची जी काय प्रगती होत आहे त्याबद्दल आपण आपले आभारी आहोत.
हा,
हो, हे बरं आहे. मी हा भाषण पण देतो, लक्षात ठेवा.
आज मंगळवार आहे.
आज मंगळवार आहे सर, बघा क्रेडिट घेतलं.
हा
मंगळवारी एनिवे खात नाही,
ठीक आहे,
हा, बरोबर आहे तुझं
तर मी सुनील सरांसोबत त्यांच्या वेळा साथ देईन म्हणून मी खाणार नाही.
चालेल,
वा
ते ठीक आहे.
काय चालेल.
वा वा वा,
हा नाही
व्हेज खातायत ना, मला त्याच्यातच आनंद आहे.
काही ना काही असो.
हा,
वा, हे काय सुंदर आहे.
मग
आता स्टफ बोंबील देते, ते अजून छान लागतात.
वा
हो काय
हम्म.
वा वा वा.
काय आवाजच बंद झाला मग.
वा वा वा. ऍक्च्युली एकदम शांतच झाल्या एका.
शांतता म्हणजे आवाज बंद. एवढे खरं भूक लागली होती.
<laughs> नाही, इन जनरल आपण मारले असं गप्पा, पण हे इतकं सुंदर आहे की आता आस्वाद
आणि खूप गरम गरम छान आहे, खूप
छान आहेत ना, गरम गरम.
आस्वाद घेता घेता मजा
सुंदर आहे.
आणि बोंबलाचं कसं
झाली.
झालं काय?
स्पेशली छान असे ताजे वगैरे असतील ना तर छान लागतात.
हम्म फार मस्त आहे.
आणि त्याचा सुगंध जो आहे ना, तो वाटतोच खाण्याला.
छान येतोय. हा
ऍक्च्युली माझ्या घरात सगळे जण खातात, मीच एकटा नाही खात.
हम्म
पण सर मानला म्हणजे निग्रह अवघड आहे.
अवघड आहे.
हो ना,
हम्म.
म्हणजे असा तो मी आज सुद्धा हा म्हणजे आजूबाजूला मी असा बिल्डिंग मधून जात असेल, माशांचा वास आला ना, असं ॲपेटाईट माझं जागं होतं.
आणि घरात बनवलं जातं एवढं सगळं मस्त छान छान. हम्म.
नाही नाही, पण
हो,
हा.
हो नाही,
असं वाटतं ओळखीचे असो अनोळखीचे असो जाऊन सांगावं एक तुकडा देता खाऊ.
<laughs> आ.
<laughs> पण दे
आणि देतीलही. जो मा- माणूस मासे बनवतो ना त्याचा असं असतं, हा मासे सगळ्यांनी खा.
देते.
अरे व्हेज आणा, एवढे प्रॉन्स कोण खाणार आहे?
हे काय आहे?
या या प्रॉन्स कोळीवाडा.
कोलीवाडा, प्रॉन्स कोलीवाडा
प्रॉन्स कोळीवाडा,
ए आप- आम्ही तिघच आहोत खाणार आहे.
अरे वैनती आहे ना.
खा आज मजा करा.
अरे खातील खातील.
पार्सल घ्या.
पोटली बनवून देते तुम्हाला माशांची मी, छान
हा
हम्म, हम्म, हम्म.
है ना.
चालेल. दिसायला तर खूपच सुंदर दिसतंय.
मस्त दिसतंय.
Let's see.
बोलायचं पण असतं मध्ये मध्ये.
हा
हा
आम्ही थांबलोय कारण तुमचं जेवण येत
<laughs>
आम्ही बोलणारच आहोत, आम्ही आलं नाही अजून, ते
आहे.
ते तुमचं आल्यावर कळेल किती बोलणं होतंय ते.
आल्यानंतर. हा.
अगं आम्ही पण आम्ही जेव्हा वेंगुर्लेला शूट करत होतो तेव्हा मला तिकडे रिअलाइज झालं की मुंबईत आपण खातो तो मासा खूप भारी असतोच, पण वेंगुर्ल्यात काय फिश आहे
हा,
हम्म.
यार,
Fresh fish, fresh.
Fresh fish.
Fresh म्हणजे असं आत्ता आत्ता फ्रेश, इतकं फ्रेश.
म्हणूनच सांगते, एकदा पालघरला या, मग तुम्हाला कळेल मासे.
नाही पण
हो, पालघरला पण
पालघरचे
सरप्राइझिंगली हे
सात पाटी.
पापलेट खूप फेमस आहेत, सातपाटीचे पापलेट फेमस आहेत. आणि पालघरला वडरई म्हणून गाव आहे, तिकडचे
ओ
हम्म.
बोंबील फेमस असतात.
हम्म, हम्म.
अच्छा,
म्हणजे वडरईचेच बोंबील सगळीकडे जातात, तिकडच्यासारखे बोंबील दुसरीकडे नाही.
हम्म.
आणि पापलेट तिकडचे आपले सातपाटीचे.
वाव.
हम्म, हम्म.
पण सरप्राइझिंगली हे खूप फ्रेश आहे.
हम्म.
हा
हो
हम्म.
हे फिश खूप फ्रेश आहे.
हो ना, चालू झालं ना आता
आणि
पण सरप्राइझिंगली काय यांच्यात फ्रेशच असतं यांच्याकडे.
सर सीझन,
मी जेवढे फिश आउटलेट
सीझनच्या हिशोबाने.
अच्छा
अच्छा हा
खाल्ले ना,
अच्छा, असं म्हणतो.
हा,
फार कमी ठिकाणी असे फ्रेश मासे मिळतात.
हम्म.
आणि वीणाताई सुद्धा आपल्यात आहेत.
समईचे मस्त मासे.
वीणाताई
हा
वीणाताई आता गेल्यात, वीणाताई वेंगुर्ल्यात
आता त्या बिझी झालेल्या आहेत.
आता ते आवाजच बंद झाला तिचा.
गेल्यात,
वीणाताई तुम्ही बोलू शकता.
माझा ब्रंच ब्रंच चालू.
पण
हा आवाज कसा आला एकदम कुरकुरीत असा क्रुम
थोडं फार झालं.
मग त्याचीच मजा आली खूप.
हम्म.
आहे ना.
हो हो.
त्याची भजी केली आहे.
हम्म.
हा ना, कोळीवाडा
हम्म.
सुंदर सुंदर.
असा ते खात असताना तो आवाज येतोय कुरुम कुडूम.
हम्म.
कोकणातली माणसं म्हणजे काय भरभरून प्रेम करतात ना. आम्ही वेंगुर्ल्याला जिथे शूट केलं त्या माधवीताई तोरसकर, अख्खं घर दिलं आम्हाला एक महिनाभर.
हो.
त्या घरातल्या छोट्या खोलीत राहायचो.
वा.
अरे सरांची थाळी आलेली आहे.
आ हा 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 हा
क्या बात है
वाव,
हा.
प्लीज मला काय विचारू नका आता, काय प्रश्न नाही.
हा,
सरांच्या थाळीत गुलाबजाम पण आहे.
सर, फारच काय काय मस्त.
हो,
थाळीमध्ये काय काय आहे?
अगं आपण तरी त्यांच्याकडेच बघतोय, आपला इंटरेस्ट
वरण आहे, काजूची भाजी आहे,
काजू भाजी आहे, बटाट्याची आवडणारी भाजी आहे, अं, काळ्या वाटाण्याची उसळ
व्हेजचे श्रीमंती वेगळी.
काळ्या वाटाण्याची उसळ आहे, सोलकढी आहे, शेंगदाण्याचा माद्या,
आहे, अं, सोलकढी आहे,
आद्या
टोमॅटो चटणी, गुलाबजामुन,
टोमॅटो चटणी आहे. फक्त मी अं, ठेचा नाही खाणार.
ठेचा. ओके,
शेंगदाण्याचं काय मा
माद्या
तुला हवाय?
अच्छा महाद्या, ओके, शेंगदाण्याचं
माद्या माद्या,
तुला हवाय?
महाद्या
शेंगदाण्याचा महाद्या.
मी तुम्हाला देऊ शकतो, तुम्ही नाही देऊ शकत मला काय.
करणार सर.
हा
वा वा.
वा
मध्ये.
चांगलं आहे.
कमाल.
खाएगा खाएगा खाने वाला.
काय गा
थोडा वेळ थांबा.
चपाती सांगू
भाकरी दिसायला पण काय सुंदर आहे ना
आ काय वा, काय सुगंध आहे, वा सुंदर.
हो होय, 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 होय.
हम्म.
अहं.
कमाल कमाल,
म्हणजे नॉनव्हेज साठी पण आउटस्टँडिंग आणि व्हेज साठी पण आउटस्टँडिंग. क्या बात आहे.
उत्तम आहे. वा, वरण तर घरच्या काय घरी बनवून नाही, खरंच आहे.
सर, जळवू नका आम्हाला.
सुरमई.
पापलेट थाळी.
अच्छा,
आणि गाण्यामध्ये सुद्धा स्थान दिलेलं आहे माशांना, इतकं प्रेम आहे आमचं माशांवर.
वा वा. ते मी ते हे ऐकलं गाणं.
thank you.
गो गो
जवळा बघ जवळा.
गो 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 गो
गो तुझ्या घोवाचं नाव काय, आवडलं
मी नाही खात जवळ,
गो गो. हा, ते छान आहे, मस्त आहे गाणं.
नाही का?
खूप आवडतो, त्रास होतो.
म्हणजे ते असं मला वाटतं की या वर्षी लग्न वगैरे असतील ना, हळदीला वगैरे,
हम्म
ते वाजणार.
का हे गाणं वाजणार.
हिट आहे ना?
गो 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 तुझ्या घोवाचं नाव काय,
वा वा वा. ऐकलं ऑडियन्सने, रंजिताला फुल कॉन्फिडन्स आहे की यावर्षी गो गो तुझ्या घोवाचं नाव काय गाणं सगळ्या समारंभांना वाजणार.
येस,
त्यामुळे प्लीज युट्यूबवर जाऊन बघा आणि तुम्ही पण डान्स करा, रील करा, मजा करा, शेअर करा.
गो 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 तुझ्या गोवाचं नाव काय.
बोंबील.
स्टफ बोंबील.
वा वा वा, स्टफ्ड बोंबील.
द्या द्या. ही देऊ प्रॉन्सची?
हा,
सर प्रॉन्स चटणी ती खूप आवडेल, ती टेस्ट करा.
एक
आजपासून तुम्ही अन्नपूर्णा देवी.
मॅडम, खरंच काय
हम्म.
अन्नपूर्णा
हो.
सुंदर आहे हो, अप्रतिम. प्रत्येक गोष्ट इतकी सुंदर आहे,
इथे या, इथे
अप्रतिम.
इथे इथे.
प्रत्येक गोष्ट अप्रतिम आहे.
आवडली.
आणि शाकाहारी पण उत्तम, म्हणजे जिथे मांसाहारी मिळतं तिथे शाकाहारी पण
हम्म.
करेक्ट,
उत्तम मिळतं, पण रेअरली, पण इथे शाकाहारी उत्तम आहे.
Thank you.
खूपच छान, खूपच छान.
जवळा सुद्धा.
प्रत्येक गोष्ट
मी सांगला मासे संपणार नाहीये, तुम्ही सांगा मी तुम्हाला पोटली बांधून देईन, आता पोटलीमध्ये तुम्ही मासे घेऊन जा आणि दिवसभर असते संपवा, बरोबर ना ताई?
हो.
बरोबर आहे.
<laughs>
तिखट आहे काय वगैरे व्यवस्थित?
नाही व्यवस्थित.
सगळं परफेक्ट आहे, एकदम परफेक्ट, फारच मस्त.
परफेक्ट आहे.
माझं पिठलं भाकरी येते म्हणून मी थांबली आहे.
हो हो, चालली आहे, चालली आहे.
हो
का तू ठाई नाही घेणार?
नाही, पिठलं भाकरी मला खायची इच्छा होते.
तेवढं डोकं लागलं मला विचारलं, मी घेतलं असतं.
हा
हम्म.
अरे या
आता कसं वाटतंय?
जॉब पाहतो
झोपावंसं वाटतंय.
आता मला टेन्शन काय आहे, पुढच्या एका इव्हेंटसाठी हिला जायचंय, पुढच्या इव्हेंटसाठी हिला जायचंय. जर हे लोक झोपले रंजिता,
हम्म हम्म
तर जबाबदारी.
तर हिच्यामुळे
तुम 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 हो इसकी.
तू जबाबदार आहेस रंजिता.
तुम जिम्मेदार हो. पण मी वैभवदादा बरोबर आणि सुनील दादांबरोबर धमाल करता यावी यासाठी प्रमोशनची वाट बघत होते की कधी आम्ही भेटून मी खूप हसीन ह्यांच्याकडे बघून, म्हणजे ह्यांच्या विनोदांवर आणि ह्यांच्या ओव्हर ओव्हरऑल एनर्जी यांची आणि कमिटमेंट जी आहे ना ती हॅट्स ऑफ आहे. त्यामुळे मजा कशी करायची असं मी वाट बघत होते. Thank you sir, thank you very much.
धन्यवाद, धन्यवाद. खूप खूप बरं वाटलं आज.
<laughs> या ठिकाणी
मी तुझे माझे डोळे पाणावले पडले.
Sir tissue paper देऊ का?
tissue paper
Tissue paper please please.
please issue मध्ये टिश्यू.
सरांचे डोळे पाणवलेले आहेत.
काय बोलली
sir, as a seniority
sir sir
तू लिहून
म्हणून तुम्हाला अजून एक टिश्यू पेपर.
ठीक आहे सर.
लिहून ठेव, लिहून ठेव कुठेतरी लिहून ठेव.
पण सरांनी जो वडिलांची भूमिका जी निभावलेली आहे सर, तुम्हाला काय म्हणायचं?
हम्म.
असं खरोखर आपल्या घरी झालं असतं तर त्यावेळेस तुमचं काय असते प्रतिक्रिया?
नाही, मी माझ्या घरी तर प- मी स्वातंत्र्य दिलेलं आहे मुलीला.
हा
जो मुलगा आवडला तो तिने लग्न केलं.
हा
मुलाने अजून आवडायचं आहे तर अनेक स्वतः.
आवडायचं बाकी आहे. शुभांकरसाठी आम्ही मुलगी शोधतोय, बरोबर?
वा,
ओके सर. हा
तर तो अ, जोपर्यंत अ, माप ओलांडून मुलगी येत नाही तोपर्यंत त्याला करू दे असं काही का म्हणजे काय काय रिलेशनशिप किंवा काही ठेवायचं असेल किंवा काय अफेअर अफेअर्स वगैरे करायचे असेल.
असं काय करायचं असेल तर करू दे त्याला. ओके बरोबर आहे. हा हा
शेवटी त्याची आई म्हणाली की जी माप ओलांडून येईल ती आमची सून.
हा.
त्यामुळे ते ठेवलेलं आहे. असं काय आपल्याला बंधनं नाही आहेत, काही नाही.
<laughs> हा बरोबर. हा
पण ह्या भूमिकेमध्ये मी जरा थोडासा ऑर्थोडॉक्स वगैरे विचारांचा आहे.
हा हा.
माझ्या सुनेने
परत सुरू.
असं नीट
बोला.
सुन हा बोला, सुन सुन आली.
कोकणातच कोकणातच राहावं, गावातच राहावं असं.
करेक्ट.
आ.
आणि मुलीने
शहरात.
शहरात
मुंबईचा
मुलीसाठी मात्र, मुलीसाठी
जावं.
मुंबईचा नवरा मिळाला तरी चालेल
शहरात, मुलीसाठी शहरातला नवरा
हा
चालेल.
हो.
हा.
वा वा वा,
अळूवडी.
अळूवडी.
हे तर म्हणजे
हवी आहे?
येस.
खाऊन बघ.
येस ऑफकोर्स, म्हणजे काय, माका वया माका वया.
खाऊ ना दादा, पिठलं दे तुम्हाला थोडं थोडंसं चवीला देते.
हा चवीला दे. हा, मस्त आहे, तुझं फेवरेट आहे
अच्छा, सगळ्यात सिम्पल हिनीच मागवलं वाटतं.
आणि फेवरेट
हम्म
सवय झाली होती ना रोज
आहे, मस्त आहे पण.
माझं ऑल टाइम फेवरेट आहे
सगळ्यांची.
हो.
पिठलं.
हा
गरम गरम छान भाकरी,
हम्म.
हम्म.
वाफ येते भाकरीतून छान. आहा आहा, मला ना पिठलं खायची खूप जास्त इच्छा होती.
हम्म.
म्हटलं समईला गेल्यानंतर मी मस्त छान पिठलं खाणार आहे, पिठलं आणि भाकरी.
खूप मस्त वा.
बघ ना, आपण इतक्या व्हरायटी ऑफ डिशेस आता खातोय आणि सगळं उत्कृष्ट आहे. That's
हम्म.
हम्म
that is the beauty.
मग स्टफ बोंबील मी दुर्मिळ आहे हा प्रकार.
वाव,
हो ना,
ह्याच्या अगोदर खाल्लेले?
बोंबील फ्राय असतो, स्टफ बोंबील किती मुश्किल आहे बघ ना.
हम्म.
आणि ते पण त्यांनी पूर्ण रॅप केलंय गोल.
आणि सुंदर आहे
रोल केलाय तो असा,
हा, आणि त्यातलं मिक्स स्टफ किती
सर. हे बघा स्टफ बोंबील बघा,
काय
किती नाजूक आहे बघ,
हो यार,
आणि इतका म्हणजे डिलिशियस आहे तो
खूपच सुंदर आहे.
नाजूक आणि स्टफ किती छान आहे.
सर तुमच्या आवडीचा कोणता मासा आहे?
बोंबील. I love bombil fry.
बुजणं खाल्लं? बुजणं
वीणा तुम्हाला?
भुजणं मी खूप वर्षात नाही खाल्लंय.
मला शिंपले फार आवडतात, शिंपले.
शिंपले.
हो
अच्छा
वाव,
वा,
बुजणं माझी बायको मस्त बोलत.
हो.
चला जाऊया.
केव्हाही सांग, केव्हाही
सर कधी येऊ? शुभंकरला सांगा की तू रंजिताला फक्त सांगितल्यास बोलवणार आहे कधी, आणखी तो जेव्हा असेल घरी, तुम्ही सगळे असतील तेव्हाच मला यायला मिळणार आहे ना, बरोबर की नाही सर?
आधी सांग. हम्म. हा मग तसं तसं करू आपण.
हम्म हम्म असा इतका छान टम असा फुगलाय वडा आणि असं छान कुरकुरीत झालाय.
हम्म
मोदक खायला सुरुवात झालेली आहे.
Sharing is caring.
Sir
हम्म ओ my God, what modak.
हा
ओ
पण नाही, Vijay at one two three four
अर्धा घ्या, अर्धा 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 अर्धा
मी सोलकढी ग्लासभर प्यायले
five, V capital,
अर्धा अर्धा.
अप्रतिम आहे
अप्रतिम.
वीणा, जर नाही खाल्लास ना.
त्या दिवशी. मी जे काय खाल्ले तो and मॉलला,
one two three four five.
तर आपलं जेवण तर छान झालेलं आहे, पण मला असं वाटतं की गाराणं झालं पाहिजे नाही का?
अरे
Yes, absolutely.
हा चला दादा सुरुवात करूया.
त्याशिवाय
बा देवा महाराजा,
वय
वय महाराजा,
महाराजा.
बारा गावच्या बारा विशीच्या बारा वहिवाटीच्या महाराजा.
वय महाराजा.
वय महाराजा.
तर महाराजा रवळनाथा, आज विषय असो असा की कुर्ला टू वेंगुर्ला ह्यो चित्रपट एकोणीस सप्टेंबराक प्रदर्शित होऊचो असा महाराजा.
होय महाराजा.
तर रसिक प्रेक्षका, ती प्रेमाची विनंती हा की सर्वांनी ह्यो चित्रपट बघूकच वया.
होय महाराजा.
आणि ह्यो चित्रपट बघून भरभरून प्रतिसाद देवचो असा महाराजा.
होय महाराजा.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे गो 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 तुझ्या घोवाचा नाव काय या गाणा ट्रेंडिंगला येऊ दे रे महाराजा.
होय महाराजा.
आणि तुझ्या लेकराच्या हातून कळत न कळत काही चूक झाली असली तर क्षमा करून घे रे महाराजा.
होय महाराजा.
सर्वांका आनंदी आनंद आणि सुखी ठेव रे महाराजा.
होय महाराजा.
एक नंबर.